नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या शनिवारी शनिदेवाची या चार राशींसाठी मोठी कृपा होणार आहे. या चार राशींना कसे काही फायदे मिळणार आहेत ते अतिशय दैव दुर्लभ असून अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या कोणत्या आहेत राशी. पहिली रास आहे मिथुन रास. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांवर शनिदेवाची मोठी कृपा राहणार आहे. आपण व्यवसायासाठी अथवा इतर कारणासाठी कर्ज काढले असेल तर ते तुम्हाला मिळू शकेल. मिळालेल्या कर्जाची परतफेड त्वरित कराल. वैवाहिक जीवनात आपणास छानसं सरप्राईज मिळू शकेल. लॉटरी लागणे किंवा अचानक धनलाभ सापडणे किंवा मिळाले मिळणे असे योग्य देखील या राशीत बाबत घडून येतील. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना शनिदेवाची कृपा ग्रहमान अत्यंत प्रतिकूल आहेत. आपल्या हातून होणारे सर्व कामे धनाला आकर्षित करणारे ठरतील. आजारी माणसे मोठे आजार दूर होतील. तिसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या मंडळींना शनिदेवाच्या कृपेने कन्या राशीचे आर्थिक गणित खूपच चांगले जमणार आहे. असा काही मोबदला आपणास मिळणार आहे की तो भविष्यातही कायमस्वरूपी आपणास सोबत राहणार आहे. किरकोळ व्यापाऱ्यांना मोठी संधी आहे, कारण व्यापारात दामदुप्पट नफा या राशीच्या लोकांना प्राप्त होणार आहे. मोठे संकेत आहेत. चौथी रास आहे धनुरास. मित्रांनो, धनुराशीच्या लोकांवर शनिदेवाचा तसाच मध्यच कृपा करणार आहेत. मात्र या कृपेने नुक नुकसान या राशीच्या लोकांचे होणार नाही. लोका या राशीच्या लोकांना एखाद्या मोठ्या संधीचे सोने करता येईल. या लो राशीच्या लोकांना आज संतती प्राप्तीचे मोठे संकेत आहेत. उद्योजकांसाठी पडणारे पाऊल हे पुढील किमान बारा वर्षे तरी मागे येणार नाहीत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.